काय करतोय ऋतू?
खेळतोय.
कशाने?
ग्लासनी.
का बरं आज ग्लासनी?
असंच पोर नाही खाली.
खाली खेळायला कोण नाही, लाईट नाही आहे, TV बघायला,
म्हणून.
म्हणून रुद्राने यूज अँड थ्रूचे ग्लास काढलेत खेळायला. काय करतोय आता त्याचं?
मी असं काहीतरी बनवणार आणि त्याच्यावर उडी मारणार.
उडी मारणार?
हा.
नको, ग्लास खराब होतील ना.
नाही, बघ ना तू कसं बनवत. मम्मी, मला बनवून देतेस तसलं?
कस काय बनवू?
असं एका वरात ठेवायचं.
तू बघ ना, बघ बनव ना तू.
आपले ग्लास, आपले ग्लास.
मनोरा रचायचा तसं करतोय, त्यापेक्षा बघ असं कर ना.
कसं कसं करू? हा, तसंच तसंच.
जरा खराब आहे, असं करायचं. बघू येतंय का तुला. हां, रुद्रला आता काय करमत नाहीये, लाईट गेली आहे आणि TV पण नाही, अभ्यास करून झालेला आहे आणि खाली पण कोण खेळायला आलेलं नाही.
मम्मा, बस एवढं.
हां, बस झालं.
आता एक ह्याच्या.
मग आता घरी होते ग्लास यूज अँड थ्रूचे, मग बोलतो मला खेळायचं आहे मम्मी, म्हटलं खेळ. हो ना,
मम्मी, आता ह्याच्यावर ठेवलं आता कसं?
ठेव ना त्याच्यावर, वरती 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 ठेवत जायचं, व्यवस्थित ठेवायचं हळूच. इकडं ठेव ना अजून एक, इथे मध्ये आहे ना,
कुठं? कुठे?
असं ठेवायचं पिल्लू, असं. आता इथं ठेव,
हे बघ.
मध्ये राहतंय तुझं बाळा, बघ इकडं, इकडे पण ठेव, इकडे इकडे ह्या साईडला ठेवायचं, हे इकडं, हां जरा लांब ठेव ना. हां तसं ठेवायचं बरोबर.
असं ना.
मस्त मस्त, छान छान.
आता
असंच मुलांना काहीतरी टाइमपास, आता सुट्टी आहे तर कंटाळतात, मग TV mobile बघण्यापेक्षा आपलं हे बरं.
असं ना.
हां छान, हळूच ठेवायचं बाळा, पडणार हां आता एकदम हळूहळू. हां घे आता ग्लास अजून त्यातले. लास्टला एक आला पाहिजे असं करायचं, एकच वरती राहायला पाहिजे, असा मनोरा रचायचा. तो घे त्यातले, हे नको, हा जरा वाकलेला आहे खालून असा, हा पडणार मग. तसं नाही बाळा, पिशवी उलटी कर म्हणजे खाली पडेल सगळं.
सगळंच घेऊ.
हां घे इकडे, मी देते काढून बाळा.
येतोय.
दे.
आज मंगळवार आहे, त्यामुळं लाईट पनवेलमध्ये इकडं जाते.
मम्मा, हे.
तुमच्याकडे जाते का बरं? त्यामुळं गरम पण खूप व्हायला लागलं आहे.
मम्मा.
इकडे बस ह्या साईडला, इकडे ह्या साईडला घेऊन बस सगळे. तुझ्याकडे घेऊन जा, म्हणजे तो पडणार नाही मनोरा.
येतंय, येतंय. मम्मा, आता.
पडेल पडेल पडेल. ठेव की, येणार बरोबर. हळूच ठेवायचं, हा हळूच ठेवायचं. व्हेरी गुड. हो बाळा.
हे झालं आता कंप्लीट.
नाही, वरती एकच आला पाहिजे असं, मग लास्ट होणार. खेळ अजून. इकडे इकडे ठेवायचं जरा. हां,
नाही पडणार ना.
हळू हळू, एकदम हळू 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 ठेव ठेव, हळूच ठेवायचं, हळूच हळूच.
अरे यार.
हा, व्हेरी गुड. अजून ठेव वरती. किती मोठा मनोरा रचलाय रुदुनी. हळूच,
नाही ग पडणार.
नाही पडणार ना? एकदम स्लोली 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 ठेवायचं. हा, व्हेरी गुड. आता वरती आज एक आहे ना अजून. वरती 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 येणार ना आता बाळा. त्याच्यावर ठेव आता, पडलाय ना तिथे एक ठेव. Very good.
आता वरती कुठं? इथं.
हा, दोन्हींच्या मध्ये बरोबर.
असेल.
ते दोन्हींच्या मध्ये ठेव ना असा.
असं ना.
अरे, रुद्रचा हा मनोरा पडलेला आहे. हा, ठेवा आता भरून सगळं.
मला एकदा बनवून देते.
रुद्राचा प्रयत्न चालू आहे. आता बघूया येतंय का रुद्राला व्यवस्थित. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. अरे इकडे घे ना ग्लास तुझ्याजवळ, मग पडेल ना ते.
नाही पडणार.
तिकडे राहिला ना अजून एक, त्या साईडला लावायचा.
कुठं? आता
लाव ना अजून तिथं.
इथं, इथं.
हा हा
आता दोन्हींच्या मध्ये.
हा, लाव. अरे वा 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 वा. झाला?
चला.
Very good.
Mamma, अजून वरती बनवू का?
वरती बनवायचं असेल तर साईडला एक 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 लावत जायचं, मग वरती बन.